मी परवा पाहत होतो तर त्या ठिकाणी एक पक्षी आपलं घर बनवत होता. सहज माझ्या मनामध्ये विचार आला की पक्ष्याचं घरटं बांधायचं असेल तर त्याला कोणाच्या परवानगीची आवश्यकता नाही आहे. तो आपली एक एक काडी जमा करतो आणि आपलं घरटं बांधतो. पण मनुष्याला जर घर बांधायचं असेल आणि ते मुंबईत बांधायचं असेल आणि ते पुनर्विकासात बांधायचं असेल तर दोन दोन तीन तीन पिढ्या निघून जातात, पण त्याचा पुनर्विकास त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून कुठेतरी आपल्याला मनुष्याचे ज्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्या आशा आकांक्षा अपेक्षांना देखील आपल्याला पक्षाप्रमाणे पंख द्यावे लागतील आणि या सगळ्या ज्या अडचणी आहेत या अडचणी आपल्याला दूर कराव्या लागतील. आजचा कार्यक्रम या अडचणी दूर करण्याचाच कार्यक्रम आहे हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे.